मी सय्यद अझर, एक मुस्लिम नवतरुण युवक व जालना लोकसभा उमेदवार या नात्याने उद्या 8/5/2024 रोजी या देशाचे केंद्रीय मंत्री, या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची सभा जालना येथे होत आहे आणि त्याच सभेसाठी मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न आणि तुम्हाला जबाब विचारण्यासाठी येत आहे. अमित शहाजी, मी येतोय, तयार राहा प्रश्न विचारण्यासाठी, तुमच्याकडून उत्तर ऐकण्यासाठी की मुस्लिमांसाठी NRC आणि CAA जर लागू केलं तर मुस्लिमांना तुम्ही घाबरवण्यासाठी लागू केलं. आज अमित शहाजी, मी येतोय तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर करण्यासाठी आणि मला कोणतीही ताकद रोखू शकत नाही उद्या जालन्याला तुम्हाला प्रश्न विचारासाठी. आज या देशामध्ये 3 तलाक सारखा कायदा तुम्ही पास केला, मुस्लिमांच्या विरोधात तो कायदा पास केला, आमच्या शरीयतच्या विरोधात तुम्ही काम करता आहात. याच प्रश्नाचं उत्तर विचारण्यासाठी जालना येथे मी येत आहे अमित शाह साहेब तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी. अमित शाह साहेब, मुस्लिमांसाठी काय योजना तुम्ही घेतल्या, अल्पसंख्याकांसाठी काय योजना घेतलात, हा प्रश्न विचारण्यासाठी अमित शहाजी येतोय उद्या तुमच्या भेटीला, तयार राहा प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी. अमित शहाजी, आपण काय काम करत आहात मुस्लिम समाजासाठी हेही तुमच्या जाहीरनाम्यातून स्पष्ट झालेलं आहात. मुस्लिम व दलित यांना इतकं आपण घाबरून ठेवलेलं आहात की आज समाज तुमच्या विरोधात बोलायला तयार नाही, समाज तुमच्या विरोधात तयार यायला तयार नाही. आज मुस्लिम समाज इतका भयभीत झाला आहे की मुस्लिम समाज आज कुठे बोलायला तयार नाही, राजकारणात यायला तयार नाही. आज मी जालना लोकसभेला फिरत असताना मी बघितलं की माझे मुस्लिम बांधव इतके घाबरलेले आहात की ते माझ्यासोबत फोटो काढण्यासाठी तयार नाही. म्हणजे इतकं भयभीत आणि इंग्रजांसारख्या वसाहती इंग्रजांनी स्थापन केल्या आणि या देशाला लुटण्याचं काम केलं. आज भाजप सरकार सुद्धा वसाहती स्थापन करून हिंदू मुस्लिमांना घाबरवून राजकारण करत आहे. तुमचं सगळं राजकारण फक्त मुस्लिम समाजावर चालतं. मुस्लिम समाजाला संपवण्यासाठी तुम्ही कट कारस्थान रचत आहात. मुस्लिम समाजाचा टार्गेट तुम्ही जाणून बुजून करत आहात. या मुस्लिम समाजासाठीच तुम्ही ज्या मुस्लिमांना आज मटणाच्या नावावर, गोष्टच्या नावावर विरोध करतात आणि त्याच कंपनीकडून तुम्ही आज गोष्टच्या नावावर किती मोठा अडीच अडीच कोटांचा, अडीच हजारांचा तुम्ही खूप मोठा पैसा गोळा करण्यात आला. या भारत देशाचा तुम्हाला काय म्हणजे आमच्यासारख्या नागरिकांना आणि आमच्यासारख्या गरिबांना तुम्ही कोणता फायदा पोहोचवला? आम्ही या देशाचे नागरिक आहोत. आता तुमचं खोटेपणा आम्ही सहन करणार नाही. तुम्हाला आम्ही आज हकलून लावू, तुम्हाला आम्ही आज संपवून लावू. या देशात राहायचं असेल तर या छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये, तुमच्या स्वराज्यामध्ये आज आम्हाला संविधानाने अधिकार दिला आहे राहण्याचा. अमित शहाजी, तुम्ही उद्या येताय आणि तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी मी सुद्धा उद्या येत आहे. गेली 10 वर्ष तुम्ही महागाई बघितली असेल, किती पद्धतीने तुम्ही महागाई झालेली आहात, किती पद्धतीने महागाई वाढलेली आहात, बेरोजगारी कुठे आहे, युवकांना नवयुवकांना तुम्ही रोजगार देणार होतात, तो रोजगार कुठे आहे, आज गॅसच्या किमती कुठे आहात? या सर्व प्रश्नाचं उत्तर मी आज तुम्हाला विचारतो. आता खोटं बोलून या खोटे अफवा आता चालणार नाही. यासाठी मी सर्वसामान्य नागरिक म्हणून या बेरोजगारीवर, या अल्पसंख्याकांसाठी कोणती सुविधा नाही दिली, NRC वर, CAA वर, या सगळ्या गोष्टीसाठी अमित शहा मी उद्या येतोय.
अमित शहाजी, उद्या मी जालना इथं येतोय आणि मला कोणी थांबू शकत नाही. मी तुम्हाला उद्या जबाब विचारणार आहात आणि प्रखर भाषेत प्रत्येक सामान्य नागरिकाच्या माध्यमातून एक भारतीय नागरिक या नात्याने उद्या अमित शहाच्या सभेसाठी मी जाणार आहात आणि त्या सभेमध्ये मी प्रश्न विचारणार आहात. आणि त्यांची सभा सुद्धा डावलण्यासाठी किंवा त्यांची सभा संपवण्यासाठी त्यांनी जे त्यांना वाटत असेल कोणी असे प्रयत्न करत आहात, पण मी सर्वसामान्य नागरिक म्हणून उद्या त्यांना प्रश्न विचारणार आहात. आणि जर पोलीस प्रशासनानं मला दाबण्याचा प्रयत्न केला तर या देशात संविधान धोक्यात आहे, ही गोष्ट मी आज सांगू इच्छितो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान, जय शिवराय, जय भीम, जय भीम, जय जवान, जय किसान. धन्यवाद.